नमो बुद्धाय. मित्रांनो, आपणा सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. मित्रांनो, आपण कालच्या वाचनात सिद्धार्थ गौतमांनी राजा बिंबिसार यांना काय उत्तर दिले त्याचा पूर्वार्ध पाहिला. त्यात सिद्धार्थ म्हणतात, माणसाच्या मूलभूत गरजा किती कमी आहेत आणि ह्या गरजा सोडून ज्या काही अतिरिक्त वस्तू आहेत त्या फक्त जास्तीचा आराम मानवास भेटावा यासाठी आहेत, ना की त्या आनंदाचे प्रतीक आहेत. ज्याचे मन शांत समाधानी आहे तोच खरा सुखी मनुष्य आहे. मित्रांनो, आता त्या समोरील भाग गौतमाच्या उत्तराचा उत्तरार्ध व गौतम कपिलवस्तू सोडून आल्यावर तेथे काय घडले व त्याचा गौतमांवर काय परिणाम झाला हे बघूया. पण त्यापूर्वी मित्रांनो, आपण जी प्रश्नमालिका सुरू केली आहे त्याचे नियमित उत्तरे कॉमेंट करून पाठविणारे आयुष्यमान महेश जाधव यांचे मनपूर्वक अभिनंदन व आभार सुद्धा, कारण श्रोत्यांचा असा सहभाग बघून खूप उत्साह वाटतो व मनोबल सुद्धा वाढते. त्यासाठी पुन्हा एकदा धन्यवाद. आणि आता आजचे वाचन. उपभाग चार, गौतमांचे उत्तर. जगातील कलहामुळे मी घायाळ झालो आहे आणि शांतता मिळविण्याच्या इच्छेने मी बाहेर पडलो आहे. या दुःखाचा अंत करण्याऐवजी या पृथ्वीचेच काय तर दिव्य लोकांच्याही राज्याची मी अपेक्षा करणार नाही. महाराज, तीन पुरुषार्थांचा पाठपुरावा करणे हे मानवाचा सर्वोच्च उद्देश होय. धर्म, अर्थ आणि काम हे तीन पुरुषार्थ हे जे आपण मला सांगितले त्याविषयी बोलायचे म्हणजे आपले ते तीन पुरुषार्थ अनित्य आहेत आणि संतोषदायकही नाहीत. आणि आपण जे म्हणता की वृद्धापकाळ येईपर्यंत थांब, कारण यौवन हे नेहमी बदलणारे असते, याविषयी बोलायचे म्हणजे हा निर्णय देखील सुनिश्चित नाही, कारण वृद्धावस्थेत अस्थिरता असू शकते आणि यौवनातही स्थिरता असू शकते. परंतु मृत्यू आपल्या कलेत इतका कुशल आहे की तो जगाला कोणत्याही काळी आपल्या कह्यात ठेवू शकतो. त्या अर्थी शांततेची इच्छा आणि मृत्यू केव्हा येईल हे ज्याला माहीत नाही असा कोणता शहाणा मनुष्य वृद्धापकाळाची वाट पाहत बसेल बरे? कोणी तरुण असो की वृद्ध किंवा बालक असो, त्यांनी करुणेच्या धार्मिक पथावर जाणेच योग्य ठरेल. आणि आपण जे म्हणता की मी यज्ञ करण्यास प्रभावी बनावे, ते माझ्या कुळाच्या अनुकूल आहे, तर अशा यज्ञांना माझा नमस्कार, कारण त्यात असहाय्य प्राण्यांचा वध केला जातो. एखाद्या भावी फळाच्या आशेने असहाय्य पशुला ठार करणे कोणत्याही दयाशील आणि सहृदय माणसाच्या दृष्टीने ती अयोग्यच कृती ठरेल.
मग ते यज्ञाचे फळ अनंतकालीन असेल तरीसुद्धा. दुसऱ्यांना दुःख देऊन मिळालेले सुख माणसाला या जगात लाभते ते देखील शहाण्या दयाशील अंतःकरणाला जर तिरस्करणीय वाटते तर मग अदृश्य असलेल्या दुसऱ्या जगातल्या माणसाला सुख मिळते असे जे म्हणणे आहे ते त्याला किती तिरस्करणीय वाटेल बरे. भावी जन्मामध्ये मिळणाऱ्या कोणत्याही फळासाठी कृती करण्याचा मोह मला पडत नाही. महाराज, भावी जन्माच्या कल्पनेत माझे मन रमत नाही, कारण आपल्या कर्माची दिशा त्यासारखीच अनिश्चित असते ज्याप्रमाणे ढगातून कोसळणाऱ्या पावसाने मारा होत असलेल्या रोपट्याची दिशा ते हेलकावे खात असल्यामुळे अनिश्चित असते. जेव्हा तेव्हा राजाने आपले हात जोडून उत्तर दिले, तुमची इच्छा पूर्ण तुम्ही पूर्ण करण्यास माझी हरकत नाही. तुम्हाला जे काही करायचे आहे ते सिद्धीस गेल्यानंतर मला भेटण्याची कृपा करावी. पुन्हा भेटण्याचे निश्चित आश्वासन गौतमांकडून घेतल्यावर राजा बिंबिसार आपल्या सेवकासह राजवाड्याकडे कडे परतला. उपभाग पाच, शांततेची वार्ता. गौतम राजगृहात असताना एक कुटी बनवून थांबलेले होते. तेथे आणखी पाच परिव्राजक आले आणि त्यांनी देखील गौतमांच्या झोपडी शेजारीच आपली झोपडी बांधली. हे पाच परिव्राजक म्हणजे कौंडिन्य, अश्वजित, कश्यप, महानाम आणि भद्रिक हे होत. ते देखील गौतमाचे रूप पाहून थक्क झाले आणि त्यांनी परिव्रज्या का स्वीकारली असावी या याचा त्यांना प्रश्न पडला. राजा बिंबिसाराने सिद्धार्थाला याविषयी जसे विचारले तसेच त्यांनीही विचारले. आपल्याला परिव्रज्या कोणत्या स्थितीत स्वीकारावी लागली हे जेव्हा सिद्धार्थांनी त्यांना समजून सांगितले तेव्हा ते म्हणाले, आम्ही त्याबद्दल ऐकले होते, परंतु तुम्ही निघून आल्यानंतर काय काय घडले ते तुम्हाला माहीत आहे का? सिद्धार्थ म्हणाले, नाही. नंतर त्यांनी त्यांना सांगितले की सिद्धार्थांनी कपिलवस्तू सोडल्यानंतर कोलियांशी युद्ध पुकारण्याविरुद्ध शाक्यांनी मो फार मोठी चळवळ उभी केली. स्त्री पुरुषांनी, मुलामुलींनी निदर्शने केली आणि कोलीय हे आमचे भाऊ आहेत, भावाने भावाविरुद्ध लढणे चूक आहे, सिद्धार्थ गौतमांच्या हद्दपारीचा विचार करा, अशा प्रकारच्या घोषणा देत त्यांनी मिरवणुका काढल्या. या चळवळीचा परिणाम असा झाला की शाक्य संघाला पुन्हा सभा बोलवावी लागली आणि या प्रश्नाचा फेरविचार करावा लागला. यावेळी कोलियांशी समेट घडवून आणण्याच्या बाजूने बहुमत होते.
कोलियांशी शांततेच्या वाटाघाटी करण्यासाठी आपले दूत म्हणून पाच शाक्यांची निवड करण्याचे संघाने ठरविले. कोलियांशी जेव्हा कोलियांनी जेव्हा हे ऐकले तेव्हा त्यांना फार आनंद झाला. त्यांनी शाक्यांच्या दूतांशी वाटाघाटी करण्यासाठी पाच कोलियांची निवड केली. दोन्ही बाजूंच्या दूतांची सभा झाली आणि एक कायम स्वरूपाचे पंचायत मंडळ नेमण्याविषयी त्यांच्यात एकमत झाले. रोहिणी नदीच्या पाण्याच्या वाटपाबाबतीतील प्रत्येक वाद मिटविण्याचा या मंडळाला अधिकार देण्यात आला आणि त्याचा शेवट दोन्ही बाजूंना बंधनकारक ठरविण्यात आला. याप्रमाणे भेडसावणाऱ्या युद्धाचा शेवट शांततेत झाला. कपिलवस्तू येथे काय घडले हे गौतमांना सांगितल्यावर ते परिव्राजक म्हणाले, आता यापुढे तुम्ही परिव्राजक म्हणून राहण्याची आवश्यकता नाही. मग तुम्ही घरी जाऊन आपल्या कुटुंबाबरोबर का राहत नाही? सिद्धार्थ म्हणाले, ही शुभवार्ता ऐकून मला फार आनंद झाला आहे. हा माझा विजय आहे, परंतु मी घरी जाणार नाही. मी जाता कामा नये. यापुढेही मी परिव्राजकच राहिले पाहिजे. त्या पाच परिव्राजकांचा पुढचा कार्यक्रम काय आहे हे गौतमांनी त्यांना विचारले. त्यांनी उत्तर दिले, आम्ही तपस्या करण्याचे ठरविले आहे. तुम्ही आमच्याबरोबर का येत नाही? सिद्धार्थ म्हणाले, लवकरच येईल, पण प्रथम मला हळूहळू इतर एकेका मार्गाची परीक्षा केली पाहिजे. नंतर ते पाच परिव्राजक निघून गेले. उपभाग सहा. समस्येची नवीन पृष्ठभूमी. कोलिया आणि शाक्य यांनी केलेल्या समेटाची त्या पाच परिव्राजकांनी जी माहिती आणली तिने गौतम फार अस्वस्थ झाले. एकटेच राहिल्यावर आपल्या स्वतःच्या स्थितीविषयी ते विचार करू लागले आणि आपली परिव्रज्या पुढे चालू ठेवण्याचे काही कारण आहे किंवा काय ते हे ठरवू लागले. त्यांनी स्वकीयांचा त्याग कशासाठी केला होता त्यांनी स्वतःलाच विचारले. युद्धाला त्यांचा विरोध असल्यामुळे त्यांनी घर सोडले होते. आता ज्या अर्थी युद्ध संपले आहे त्या अर्थी माझ्यापुढे काही प्रश्न शिल्लक राहिला आहे का? युद्ध संपले याचा अर्थ माझ्या पुढील प्रश्न सुटला असा होतो का? खोलवर विचार केल्यावर तो प्रश्न सुटला नाही असेच त्यांना वाटले. युद्ध समस्या ही मूलतः कलह समस्या आहे. एका अधिक विशाल समस्येचा तो केवळ एक भाग आहे. हा कलह फक्त राजे आणि राष्ट्रे यांच्यातच विद्यमान आहे असे नव्हे, तर क्षत्रियात आणि ब्राह्मणात, कुटुंब आणि प्रमुखात, माता आणि पुत्रात, पिता आणि पुत्रात, भाऊ आणि बहिणीत आणि सहकार्यात देखील चालू आहे. राष्ट्राराष्ट्रातील संघर्ष हा प्रसंगानुसार असतो. वर्गावर्गातील संघर्ष हा वारंवार होणारा आणि शाश्वत स्वरूपाचा असतो. हा संघर्षच जगातील सर्व दुःखाचे मूळ होय.
युद्धामुळे मी घर सोडले हे खरे, पण शाक्य व कोलीय यांच्यातील दु युद्ध संपले असले तरी मी घरी जाऊ शकत नाही. मला आता असे दिसून येते की माझ्या पुढील समस्येने विशाल रूप धारण केले आहे. या सामाजिक संघर्षाच्या समस्येचे उत्तर मला शोधून काढले पाहिजे. जुन्या प्रस्थापित तत्त्वज्ञानाने या समस्येचा उलगडा कितपत करता येईल बरे? त्या वेळच्या सामाजिक तत्त्वज्ञानापैकी एखाद्याचा स्वीकार करणे त्यांना शक्य होते का? प्रत्येक गोष्ट स्वतःच तपासून पाहण्याचा सिद्धार्थाने निश्चय केला. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. तेरा मंगल तेरा मंगल तेरा मंगल होय रे, सबका मंगल सबका मंगल सबका मंगल होय रे. नमो बुद्धाय.